भाजपची संपूर्ण ताकद सुरेश पाटील यांच्या पाठीशी उभी आहे, असं प्रतिपादन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं.
सुरेश पाटील यांच्या नसानसामध्ये भाजपा आहे. आगामी काळात भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ताकद सुरेश पाटील यांच्या पाठीशी उभी केली आहे. मतभेद मनभेद दूर करून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणासाठी आपण सर्वजण एकत्र काम करा, मी तुमच्या पाठीशी आहे, असं आश्वासन भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं आहे.
सुरेश अण्णा पाटील यांनी मला सदिच्छा भेट घ्यावी अशी एक विनंती केली होती. मी सुरेश अण्णाला शब्द दिला होता की मी काही झालं तरी चालेल, पण आज मी सुरेश अण्णाचं मन, त्यांचा आग्रह हा टाळणार नाही. मी त्यांना शब्द दिला होता मागच्या तीन महिन्यापूर्वी की सोलापूरला जेव्हा येईल तेव्हा सुरेश अण्णाजी तुमच्या वार्डात तुमच्या घरी मी आल्याशिवाय राहणार नाही.
सुरेश पाटील यांच्या भवानीपेठ येथील सदा ईश्वर या निवासस्थानी बावनकुळे यांनी सदिच्छा भेट दिली. त्यावेळी पाटलांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करीत बावनकुळे यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, अमर साबळे, नरेंद्र काळे, विक्रांत पाटील, मनीष देशमुख, विजयकुमार पिसे, राजकुमार माने, हेमंत पिंगळे, राजश्री चव्हाण, बिपिन पाटील आदी जण उपस्थित होते.